हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. I hope की तुम्ही सर्वजण मजेत आणि आनंदित असाल. तर चला आज आपण बघणार आहोत भेंडी फ्राय. आता भेंडी फ्रायसाठी काय काय लागणार आहेत? भेंडी, शेंगदाण्याचा कूट आणि 2-3 मसाले. जास्त काहीच सामान लागत नाही या भाजीसाठी. तर चला करूया आपण. सर्वात प्रथम भेंडी छान स्वच्छ अशी धुवून पुसून घ्यायची आणि त्याला असे उभे चिरून घ्यायचे, म्हणजे 4 भाग करून त्याचे आपल्याला हवे तेवढे छोटे छोटे पार्ट करायचे. याने काय होतं, जेव्हा आपण भेंडी फ्राय करतो ना त्यावेळेस पटकन भेंडी फ्राय होते आणि कुरकुरीत होते, खायला खूप सुंदर अशी लागते. जर आपण ही जाडच ठेवली तर तिला थोडा वेळ लागू शकतो आणि भेंडी पाहिजे तशी कुरकुरीत बनत नाही. म्हणून मग छान अशी बारीक चिरून घ्यायची आणि उभे काप केले ना ते दिसायला खूप सुंदर असे दिसतात. आपली भेंडी तर छान मस्त कट करून झाली आहेत. आता या भाजीसाठी लागणारा कूट करून घेऊया. आता सर्वात प्रथम छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्याचे साल निघेपर्यंत. आता जेवढे शक्य आहे तेवढे साल काढायचे, जर पॉसिबल होत नसेल सगळेच साल काढणं तर ठीक आहे. मस्त असे छान ते दळून घ्यायचे आणि हवं ना तर याला जाडसरच दळा, म्हणजे असं छान लागतं. मीडियमचं, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. जेव्हा आपण हा मसाला तयार करतो ना त्यावेळेस खूप असा छान हा लागतो. आता एका कढईमध्ये थोडेसे तेल घ्यायचे. तेल जास्त पण घेऊ नका, जेवढी आपली भेंडी फ्राय होईल एवढंच तेल घ्या, कारण की नाही कसं सारखं सारखं तळणीचं तेल वापरत राहिलं तर आपल्या शरीराला ते हानिकारक असतं. म्हणून आपल्याला लागत असेल तेवढंच तेल घ्या. छान ते कडक गरम करा आणि मगच त्याच्यात भेंडी फ्राय करायला टाका. आता इथे भेंडी ना जोपर्यंत अशी लालसर होत नाही म्हणजे साईडला, तोपर्यंत छान ती फ्राय करून घ्यायची आणि शक्यतो ना मीडियम गॅसवरच फ्राय करा, म्हणजे ती छान अशी कुरकुरीत होते. आता इथे मी एक बटाटासुद्धा घेतला होता मध्यम आकाराचा, तो पण साल काढून स्वच्छ असा बारीक करून घेतलेला होता. तो सुद्धा आपल्याला पुढे फ्राय करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम सर्व भेंडी आपण छान फ्राय करायची. भेंडी फ्राय करून झाल्यानंतर आपण चिरलेला बटाटासुद्धा फ्राय करून घ्यायचा, तो सुद्धा असा कुरकुरीत होईल असा इतपत छान फ्राय करून घ्यायचा. आपली भेंडी आणि बटाटा छान फ्राय करून झाले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. सर्वात प्रथम तेल छान गरम करून घ्यायचं, त्याच्यानंतर जिरं टाकून घ्यायचं. जिरं तडतड करायला लागलं त्यानंतरच बाकीच्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत.
जिरं तडतड करायला लागलं की त्याच्यात लगेच लसूण, आलं याची पेस्ट टाकायची, तीसुद्धा छान फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याकडे असलेला गोडा मसाला, गरम मसाला, धने पावडर, हिंग, हळद, मीठ हे सर्व टाकून घ्यायचं आणि छान असं मस्त परतून घ्यायचं. ते परतून झाल्यानंतर छान असा वास येतो. सर्व मसाले मंद गॅसवर 1-2 मिनटं छान भाजून घ्यायचे, जेणेकरून मसाल्यांची एक वेगळीच चव लागते. त्याच्यानंतर आपण फ्राय केलेले बटाटे, भेंडी त्यात ॲड करायचे आणि भेंडीला आणि बटाट्याला सर्व मसाला कोट होईल इतपत त्यांना छान मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनटं तरी लागतात, म्हणजे प्रत्येकाला छान मसाला लागला ना तर चव ही खरंच अप्रतिम लागते. मसाले सगळे कोट करून झाल्यानंतर त्यात आपण तयार केलेला शेंगदाण्याचं कूट ॲड करायचा. आता शेंगदाण्याचा कूट आपल्याला भाजीला मसाला कितपत हवा आहे तितपत आपण टाकू शकतो. साधारण 1-1.5 वाटी जरी टाकला तरी चालेल. छान असा मसाला आपला हा रेडी होतो. आता मसालासुद्धा छान 1-2 मिनटं मिक्स करून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा. आता आपली इथे भाजी ही रेडी झाली आहे खाण्यासाठी. तर कशी वाटली तुम्हाला भाजी नक्कीच सांगा. तुम्हीसुद्धा एकदा ट्रायल करून बघा. साधी सिंपल अशी आपली भेंडी फ्राय तयार होते. आता ही भाजी तुम्ही ट्रॅव्हलिंगलासुद्धा वापरू शकता. 2 दिवस तर सहज ही भाजी टिकते, कारण हिच्यात आपण पाण्याचा बिलकुलसुद्धा वापर केला नाही. तर चला मग कधी तुम्ही ट्रायल करता ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.